दरम्यान मुंबईत मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी मैदानाची निवड करण्यासाठी एका शिष्टमंडळानं आज मुंबईत येऊन मैदानांची पाहणी केली. यात शिवाजी पार्क, आझाद मैदान तसंच बीकेसी मैदानाची पाहणी या शिष्टमंडळानं केली. यापैकी कोणती जागा निश्चित करायची याचा अंतिम निर्णय मनोज जरांगे घेतील, असं सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळानं स्पष्ट केलंय. येत्या वीस जानेवारीपासून मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाजाचा मोर्चा अंतरवाली सराटीतून मुंबईला धडकणार आहे. कोट्यवधींच्या संख्येनं मराठा समाजाचे कार्यकर्ते मुंबईत येणार असल्याचा दावा सकल मराठा समाजानं केलाय.
आम्ही आमचा अहवाल जो आहे, आलेल्या जे त्यांचे शिष्टमंडळ आहे, अंतरवाली सराटी रात्रभर प्रवास करून त्या आलेले आहेत, त्यांना आता आम्ही दाखवलेलं आहे काय काय होऊ शकतं, काय होऊ शकत नाही. हे मैदान अजून दुसऱ्या कुठल्या कामाला आपण वापरू शकतो का, याच्यावरती देखील आमचं काही आम्ही काही त्यांना म्हणणं सांगितलेलं आहे. आणि हे सर्व करून आता हे सर्व जे लोक आलेले आहेत ते आता लगेच इकडनं अंतरवाली सराटीसाठी पुन्हा निघणार आहेत. आणि एक ते दोन दिवसामध्ये मनोजदादांशी चर्चा केल्यानंतर या पद्धतीची घोषणा तिकडनंच होईल आणि मग त्या पद्धतीने सर्वजण कामाला लागतील.